चंद्रपूर महापालिकेमध्ये कुणी शेण खाल्लं या भानगडीमध्ये Sanjay Raut यांनी पडू नये, कारण दोन हजार एकोणीसला पहिल्यांदा शेण खाण्याचं काम Sanjay Raut आणि उबाठा गटाने केलं होतं. सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसणं याला शेण खाणं म्हणतात. ज्या वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सोनिया गांधींचा हयातभर आणि काँग्रेसचा हयातभर विरोध केला होता, त्याच काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून सत्तेत बसणं याला शेण खाणं म्हणतात. चंद्रपुरामध्ये हिंदुत्ववादासाठी आणि विकासासाठी युती झाली आहे, तुमच्यासारखी अधर्मासाठीची युती झालेली नाही, हे Sanjay Raut यांनी ध्यानात ठेवावं आणि मग शेण खाण्याची भाषा करावी. स्वतः टोपलभर शेण खाऊन इतरांवर टीका करू नये. Sanjay Raut ट्विट करून पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना चलेजाव म्हणतायत. अहो Sanjay Raut, देशाच्या जनतेनं तुम्हाला चलेजाव म्हटलंय. लोकसभेच्या निवडणुकीत तुम्हाला चलेजाव म्हटलंय, विधानसभेच्या निवडणुकीत चलेजाव म्हटलंय, नगरपालिका, महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत चलेजाव म्हणून तुम्हाला घरी बसवण्याचं काम जनतेने केलंय. Sanjay Raut, तुम्ही पाकिस्तान धार्जिनी भूमिका घेताय, नोटबंदीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. जनता तुम्हाला यापुढे देखील चलेजाव म्हणून घरामध्ये बसवणार आहेत. तुम्हाला चलेजाव म्हणून महाराष्ट्राच्या खुर्चीहून पायउतार केलं. महाराष्ट्रामध्ये नव्वद पैकी वीस जागा आल्या, पंचवीस महापालिकेमध्ये तुम्हाला भोपळा मिळाला, तेव्हाच तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेनं चलेजाव म्हणून हद्दपार केलंय, हे लक्षात ठेवा. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना चलेजाव म्हणणाऱ्या जनाब संजय राऊतांना एवढंच सांगायचंय, देशांना देशांनी तुम्हाला चलेजाव म्हटलंय, महाराष्ट्रातल्या जनतेने Sanjay Raut आणि उबाठा गटाला चलेजाव म्हटलंय आणि महाराष्ट्रातून हद्दपार करण्याचं काम निवडणुकीच्या माध्यमातून विधानसभेला केलं, नगरपालिकेला केलं, पंचायत समितीला केलं, जिल्हा परिषदेला केलं, महापालिकेला देखील केलं. जनतेनं तुम्हाला चलेजाव म्हटलंय. जनतेनं तुम्हाला चलेजाव म्हणून घरामध्ये बसण्याचं आवडतं काम केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर टीका.